अयोध्या येथील राम मंदिर वर्धापना दिनानिमित्त श्री क्षेत्र देवगड येथे 1100 किलो रांगोळीतून साकारले राम मंदिर. अयोध्या येथील राम मंदिराच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथे 1001 किलो रांगोळीतून राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. रांगोळी कलाकार बिडकीन येथील सचिन महाराज पडुळे व सावखेडा येथील आकाश महाराज केथा यांनी आपल्या कलेतून ही सुंदर रांगोळी साकारली असून ही रांगोळी पाहण्यासाठी दिवसभर येथे भाविकांनी गर्दी केली होती. चितेगाव येथील निलेश कैलास पाटील राजपुरे यांनी 75 बाय 150 या आकारात साकारण्यात आलेल्या 1001 किलो रांगोळीसाठी योगदान दिले होते. रांगोळी साकारण्यासाठी सुमारे 10 सहकाऱ्यांनी सहकार्य केले. ही रांगोळी काढण्यासाठी 48 तास लागले असल्याचे रांगोळी कलाकार सचिन महाराज पडुळे यांनी सांगितले. देवगड गुरुदेव दत्त पीठाचे महंत राष्ट्रसंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांनी या कलाकृतीचे कौतुक करून रांगोळी कलाकार सचिन महाराज पडुळे व आकाश महाराज केथा यांचा सन्मानचिन्ह देऊन सन्मान केला. सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम, जय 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 श्रीराम असा जयघोष यावेळी हातवर करून यावेळी करण्यात आला. Bureau report, Sudhir Chavan, Nevasa.